नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण आमच्या गावातील एक काका आहेत जयराम म्हणून, तर त्यांचा शेतावरचा अनुभव भयकथेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. गोष्ट 10-15 वर्षापूर्वीची आहे. आता कोकण म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे निळाशार समुद्र, त्यानंतर इथली वनराई, नारळा पोपळीच्या बागा, असं एक निसर्गरम्य असं कोकण आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. परंतु अलीकडे जर कोकणाची परिस्थिती पाहिली तर फार बिकट आहे. इथे झालेलं उत्खनन, मायनिंगच्या नावाखाली भुईसपाट झालेले डोंगर, इथे होणारे वृक्षतोड, त्यामुळे इथले जो नैसर्गिक अधिवास आहेत वन्यजीवांचे ते नाहीसे झाले. आणि त्याचा परिणाम काय झाला की जंगलातली जे वन्य प्राणी आहेत ते मानवी वस्तीकडे येऊ लागले, शेतावरती येऊन शेताचं नुकसान करू लागले, कारण त्यांचे नैसर्गिक अधिवास हे नष्ट झाले. आता कोकणामध्ये प्रामुख्याने दोन व्यवसाय केले जातात, एक म्हणजे शेती आणि दुसरा म्हणजे इथल्या समुद्र किनारपट्टीवरती मोठ्या प्रमाणावरती मासेमारी केली जाते. तर यावर्षी जयराम काकांनी मोठ्या प्रमाणावरती आपल्या शेतामध्ये भुईमुगाची लागवड केली होती. शेत होतं, त्याच्या शेताच्या खाली मोठी नदी होती, नदीच्या पुढे मोठं जंगल होतं घनदाट, म्हणजे जे राखीव जंगल म्हटलं जातं ते राखीव गव्हर्नमेंटचं असं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये वेगवेगळे प्राणी वगैरे राहायचे. तर मोठ्या प्रमाणावरती यांनी शेती केली होती भुईमुगाची. आता भुईमुगाची शेती केल्यानंतर भुईमुगाला जो त्रास असतो तो डुकरांपासून, कारण डुकर रात्री त्या शेंगा खणतात आणि खातात. तर त्याचप्रमाणे यावर्षी भुईमुगाची मोठ्या प्रमाणावरती नासधूस डुकर करत होते आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे जयराम काका खूप त्रासले होते की एवढी मोठी शेती केली, एवढी सगळी मेहनत केली आणि रात्रीचे डुक्कर येतात आणि खणून सगळ्या शेंगा खात आहेत. तर त्याच गावामध्ये रमा नावाचा एक त्यांचा मित्र असतो, तो पट्टीचा शिकारी आणि शेतकरी देखील असतो. तर रमाकडे एक ठासणीची बंदूक असते. आता जयराम काका विचार करतात की रमाला एक दिवशी आपण बोलवलं तर शेतावरती आणि रात्री डुकर आल्यानंतर जर ते बंदुकीचे बार जर आपण हवेत उडवले आणि एकदा काही डुकर त्या बारांना घाबरले बंदुकीच्या, तर ते येणं बंद होईल आणि होणारं आपलं नुकसान हे थांबेल. यासाठी ते काय म्हणतात की रमाला एक दिवशी आपण भेटलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी ते रमाकडे जातात आणि रमाला सगळी ही हकीकत सांगतात की असं असं डुकर येऊन रात्री नासधूस करतायत शेंगांची म्हणून. रमा म्हणतो की ठीक आहे, मी उद्या रात्री जेवून वगैरे आणि माझ्या साथीदारांना घेऊन शेतावरती येतो आणि तिथे आपण बंदुकीचे बार उडून त्यांना घाबरवूया म्हणून. तर रमाच्या डोक्यात एक वेगळीच कल्पना असते की म्हणतो आता डुकर येत असेल तर एखादी शिकार होऊन जाईल असं तो सांगतो. आता त्यांना जयराम काकांनी सांगितलेलं असतं की आपल्याला शिकार करायची नाही, परंतु हवेत बार काढायचे जेणेकरून डुकर घाबरतील आणि येणं बंद होईल. पण तो रमाच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चाललेलं असतं की एखादी तरी शिकार करायची डुकराची म्हणून. आता उद्या रमा रात्री येण्याचं ठरवतो आपल्या साथीदारांसोबत. आज जयराम काका संध्याकाळी आपल्या मोठ्या भावाला सांगतात की दादा, अरे डुक्कर फार शेतीचं नुकसान करतायत, त्यासाठी मी रमाला शेतावरती बोलवलं आहे उद्या रात्री आणि तो येणार आहे बंदुकी घेऊन आणि बंदुकीचे बार आपण डुकर आल्यानंतर वाजवणार आहोत हवेमध्ये आणि त्या आवाजाने डुकर यायचे बंद झाले तर आपला फायदाच होईल म्हणून. आता मोठा भाऊ म्हणजे दयाराम काकांचा जो मोठा भाऊ आहे दादा, तो काय म्हणतो, जयराम एक मात्र लक्षात ठेवा, त्या डुकरांची शिकार करायच्या भानगडीत मात्र तुम्ही पडू नका, बाराच्या भावामध्ये जाल. सांगतो तुला पण सांगतोय, रमाला पण सांग, आपल्या शेतावरती रक्तपात होत नाही, शिकार पडत नाही. माझ्या 60 वर्षाच्या आयुष्यामध्ये एकदाही शिकार तिथे पडली नाही किंवा रक्तपात झाला नाही. त्याचं कारण तुला माहिती आहे? आपल्या शेतावरती असलेलं ब्राह्मणाचं देवस्थान आणि त्या देवस्थानामुळे तिथे रक्तपात होत नाही. त्यासाठी तुम्ही त्या डुकरांना गोळ्या घालण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मी पुन्हा सांगतो, तुम्ही वाराच्या भावाचा आहे. तर जयराम काका सांगतात, नाही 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 दादा, तसा विषय नाही आहे, फक्त आम्ही हवेमध्ये बाहेर काढणार आहोत आणि त्यांना घाबरवणार आहोत. झालं. दुसरा दिवस उजाडतो, संध्याकाळ होते आणि त्या शेतावरती जयराम काकांनी त्या राखणीसाठी म्हणून एक झोपडी तयार केली असते. जयराम काका जेवतात रात्री 9-9:30ला आणि कंदील घेऊन शेतावरती झोपडीमध्ये निघून जातात. आणि आता ते रमाची वाट बघत असतात की रमा आता येणार आहे म्हणून. तेवढ्यात रमा आपल्या 3-4 साथीदारांसहित त्या झोपडीकडे येऊन हजर होतो आणि जयराम काकांना विचारतो, जयराम अरे कुठून येतात डुकर, ती वाट आम्हाला दाखव, त्यांचा मार्ग दाखव, म्हणजे तिथे आपल्याला बसता येईल. तर जयराम काका त्यांना दाखवतात की हेच ते समोरचं दिसतंय, त्या जंगलातून ते नदीमध्ये येतात, नदीमध्ये पाणी पितात आणि नदीतून एका पायवाटेने शेतामध्ये येतात. आणि जिथून नदीतून पायवाटेने ते शेतामध्ये येतात ना, त्या वाटेच्या बाजूला एका झुडपामध्ये रमा आणि त्याचे 3 साथीदार म्हणजे टोटल 4 जण लपून बसतात. आणि ते जयराम काकांना सांगतात की तू इथे थांबू नकोस, कारण शिकार म्हटल्यानंतर संयम आणि त्यानंतर डेअरिंग लागते, त्यासाठी तू जाऊन झोपडीमध्ये झोप, आम्ही तुला नंतर आल्यानंतर बार काढल्यानंतर सांगू. पण रमाला पुन्हा एकदा जयराम काका सांगतात, रमा हवेत बंदुकीचे बार काढायचे आहेत ना, शिकार करायची नाही आहे, गोळी घालायची नाही आहे. तर रमा म्हणतो हो ठीक आहे, सगळं मला माहिती आहे, तू जाऊन झोपडीमध्ये झोप. जयराम काका आता झोपडीमध्ये जाऊन झोपतात आणि हे त्या डुकरांची वाट बघत असतात. आता 11:30 11:45 झालेले असतात आणि हे सगळेजण शांत बसून न हलता अगदी शांत बसून डुकरांची येण्याची वाट बघत असतात. म्हणता म्हणता रात्रीचे 11:45 वाजतात आणि एक अशी घटना घडते, त्या झुडपामध्ये त्यांच्यावरती छोटे छोटे कोणतरी दगड मारते असा प्रकार व्हायला लागतो. पहिलं त्यांना वाटतं की आपल्याला भास होतो की काय, किंवा एखादा प्राणी झाडावरती बसलाय आणि तो काहीतरी फळं वगैरे खाऊन त्याच्या बिया वगैरे अंगावर पडतात की काय, असं त्याला वाटायला लागतं चौघांना. काही वेळाने हा प्रकार बंद होतो. आता हे बंदूक हातात धरून सगळेजण डुकरांची वाट बघतायत, कधी डुकर येतात आणि आपण त्याला गोळी घालतोय. हे रमाने ठरवलं होतं की आज एका तरी डुकराची शिकार करायची. काही वेळानं पुन्हा असा एक प्रसंग होतो की त्यांच्या अंगावरती अक्षरशः दगडांचा वर्षाव व्हायला लागतो, बारीक बारीक दगडांचा. आता मात्र हे घाबरतात की म्हणतात की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, कारण मगाशी अधूनमधून दगड पडत होते, आता अगदी वर्षाव होतोय अंगावरती. तरी पण ते शिकारी म्हटल्यानंतर थोडेसे धाडसी असतातच, असल्या गोष्टींना काय ते दाद देत नाही, त्यामुळे ते सगळे डेअरिंगबाज असल्यामुळे ते तसे तिथे बसून राहतात. आणि आता 12 सव्वा बारा झालेले असतात आणि आता डुकर शेतामध्ये जंगलातून येण्याची वेळ झालेली असते. काही वेळाने पुन्हा एक असा प्रसंग घडतो की आता मोठमोठे दगड त्यांच्या अंगावरती बसू लागतात. म्हणजे जसं कोणतरी दगड मारतंय अंगावर जाणून बुजून असं त्यांना वाटायला लागतं आणि चौघे आता मात्र घाबरतात. आता सगळे झुडपातून उठतात आणि शेतामध्ये येतात आणि म्हणतात की ही जागा खतरनाक आहे, इथे बसून आपल्याला शिकार होणार नाही किंवा शिकार आपल्याला करायला देणार नाही, इथे काहीतरी नक्की वाईट शक्ती आहे जी आम्हाला शिकारीला बसायला देत नाही आहे म्हणून. तर हे आता काय करतात की त्या शेताच्या बाजूला एक उंच झाड असतं. आता हे चौघे म्हणतात की त्या झाडावरती आपण चढून बसूया, म्हणजे जेणेकरून नदीमध्ये येत असताना डुक्कर देखील आपल्याला दिसतील आणि इथून आपल्याला त्यांची शिकार करता येईल. म्हणून रमा आणि त्याचे तीन साथीदार त्या उंच झाडाच्या एका फांदीवरती बसून आता वाट बघत असतात की डुक्कर कधी शेताकडे येत आहेत. 10-15 मिनिटांनी त्यांना थोडीफार चाहूल लागते की कोणताही प्राणी नदीच्या दिशेने जंगलातून येतोय, त्यांच्या पायांचा आवाज यायला लागतो.
रमा आणि त्याचे चारही तीनही मित्र सावध होतात आणि सगळ्यांच्या नजरा आता त्या जंगलाच्या दिशेकडून येणारी जी पायवाट आहे, जी नदीमध्ये येते, त्या पायवाटेकडे लागतात आणि सगळे बघू लागतात की आता कोण ना कोणतरी शिकार, कोणतरी प्राणी नदीकडे येतोय. सगळे बघत असतात आणि रमाने आता बंदुकीची जी नळी आहे ती थेट त्या नदीच्या दिशेने, त्या पायवाटेच्या दिशेने रोखलेली असते आणि चापावरती हात धरलेला असतो. असं म्हणता म्हणता चार डुकर त्या नदीच्या पायवाटेने नदीकडे येत असताना चौघांनाही दिसतात. रमा म्हणतो की आज शिकार ही 100% आहे. पुढे एक मोठा नर, त्याच्या खालोखाल दुसरी एक मादी आणि त्यांची दोन पिल्लं अशी चार डुकर नदीच्या पायवाटे नदीकडे येत असताना सगळ्यांना दिसतात. सगळेजण सावध होतात. रमा म्हणतो ह्या मोठ्या नराला आज गोळी घालणार आणि त्याची शिकार करणार. रमा आता बंदूक रोखतो आणि नेम धरतो. तशी ती लहान पिल्लं असतात ती धावत धावत येऊन पाण्यामध्ये उतरतात आणि पाणी पिऊ लागतात. त्याच्या मागोमाग तो नर पाण्यामध्ये उतरतो आणि त्याच्या मागोमाग ती मादी दोन पाय जमिनीवरती आणि दोन पाय पाण्यात ठेवून पाणी पित असते आणि नर बऱ्यापैकी आता तो त्या पायवाटेने आता पाण्यात उतरलेला असतो. एवढ्यात रमा त्याच्यावरती अगदी डाव्या बरगडीच्या बाजूलाच बरोबर नेम धरतो आणि चाप ओढतो. जसा चाप ओढतो तसा आसमंतामध्ये त्या बाराचा आवाज होतो आणि थेट गोळी नराच्या डाव्या बरगडीमध्ये घुसते आणि नर वेदनेने जोरजोरात विवळू लागतो, जोरजोरात विवळत असतो. तसं ती मादी आणि पिल्लं माघारी फिरतात आणि ज्या वाटेने आली असतात ना त्या वाटेने पुन्हा ती जंगलाच्या दिशेने धावत असतात, धावत असतात. आता तो नर वेदनेने अक्षरशः एखाद्या माणसाप्रमाणे ना विवळत असतो आणि हा आवाज ऐकून ती मादी धावताना मागे वळून वळून त्या नराकडे बघत असते. परंतु ती आपली जीव वाचवण्यासाठी म्हणून त्या दोन्ही छोट्या छोट्या डुकरांना घेऊन ती त्या जंगलाच्या दिशेने पुन्हा रिटर्न जाते. आणि आता नर जोर जोरात ओरडत असतो, कारण त्यांना वेदना झालेल्या असतात. आता नर अजूनही जिवंत आहे हे रमाच्या लक्षात येतं आणि नर एकदा रामा पुन्हा एकदा त्याच्यावरती गोळी झाडतो. दुसरी दुसरी गोळी दोन डोळ्यांच्या मध्ये त्या नराला, त्या डुकराला लागते. तसा तो शांत होतो, परंतु थेट तसाच्या तसा तो पाण्यामध्ये उभा राहतो. रमा म्हणतो असं काय, पहिली गोळी बरगडीच्या तिकडे बसली, दुसरी दोन डोळ्यांच्या मध्ये बसली, एव्हाना तो मेला पाहिजे होता, तरी देखील अजूनही डुक्कर थेट पाण्यामध्ये उभा आहे. रमाचे साथीदार सांगतात, रमा अरे अजून एक गोळी घाल, डुकर मेलेला नाही, तो बघ तसा थेट उभा आहे त्या पाण्यामध्ये. रमा आता पुन्हा एकदा गोळी घालतो त्या नरावरती, तरी देखील बघतो तर काय आश्चर्य, एक भयानक प्रसंग त्यांच्यासमोर उभा असतो.
तिसरी गोळी लागून देखील तो नर थेट पाण्यात जशाच्या तसा उभा असतो आणि ह्यांच्याकडे बघत असतो. त्याचे डोळे उघडे असतात. आता मात्र रमा घाबरतो. आता म्हणतो, माझ्या एवढ्या वर्षाच्या शिकारीच्या आयुष्यामध्ये अशी घटना कधी आयुष्यात घडली नाही. एवढ्या 3 गोळ्या परफेक्ट लागून देखील तो नर पडत नाही आहे, जसाच्या तसा थेट उभा आहे. तो आता साथीदारांना सांगतो, अरे ही शिकार नाही आहे, तो डुकर नाही आहे, ही भुताटकी आहे, ही 100% भुताटकी आहे, चला आपण सगळे घरी जाऊया. आता रमाचे हातपाय थरथर कापू लागतात. रमाला बऱ्यापैकी घाम सुटलेला असतो आणि तो चलबिचल झालेला असतो. आता त्याचा साथीदार त्याच्या हातातून बंदूक हिसकावून घेतो आणि तो पुन्हा एकदा नराच्या दिशेने बंदूक रोखतो आणि तोही गोळी घालतो. तरी देखील आश्चर्य, तो नर चौथी गोळी लागून देखील थेट पाण्यामध्ये उभा असतो. आता मात्र हे चौघे घाबरतात की हा 100% भुताटकीचा प्रकार आहे. 4 गोळ्या लागून एव्हाना डुकर पाण्यात पडला पाहिजे होता, तो थेट पाण्यामध्ये उभा आहे. आता यांना काही समजत नाही. ते आता जोर जोरात जयराम काकांना हाक मारतात, जयराम, जयराम, अरे जयराम धाव धाव. जयराम काका धावत धावत बॅटरी घेऊन येतात आणि त्यांना म्हणजे हाक देत असतात, कारण त्यांनी बघितलेलं असतं की ते झुडपामध्ये बसलेले असतात आणि आता हे येऊन नंतर झाडावरती बसलेले असतात. तर जयराम काका हाक मारतात, तर हे चौघेवरून त्यांना हाक देतात, अरे जयराम इकडे बघ, झाडावरती आहोत आम्ही, झाडावरती आहोत. जयराम काका झाडावरती बॅटरी मारून बघतात, तर हे चौघेजणं घाबरलेले असतात. चौघांचे हातपाय कापत असतात. त्यामध्ये रमाची परिस्थिती फार डेंजर असते. तो तर एकदम कापत असतो आणि त्याला घामाघूम झालेला असतो आणि त्याच्या अंगातून त्राण पूर्णपणे निघून गेलेला असतो. आता हे कसे बसे रमाला त्या झाडावरनं खाली उतरवतात आणि जयराम काकांना झालेला सगळा प्रकार सांगतात की 4 गोळ्या मारून देखील तो डुक्कर थेट त्या पाण्यामध्ये उभा आहे. जयराम काका सांगतात, चला आपण घरी जाऊया, घरी जाऊया. तुम्हाला गोळी कोणी घालायला सांगितली डुकरांवरती? अरे हे ह्या शेतात ब्राह्मणाचं स्थान आहे, त्यामुळे इथे शिकार होत नाही. माझ्या भावाने सांगितलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं की डुकराला गोळी घालू नका म्हणून. आता चौघे आणि जयराम काका पाचही जण कसे बसे कसे बसे घरी पोचतात. रमाला त्याच्या घरी नेतात. रमाची परिस्थिती फार डेंजर असते. आता रात्री 1-1:30 वाजता ही घटना आजूबाजूच्या शेजाऱ्यांना कळते. सगळे शेजारी रमाला पाहण्यासाठी म्हणून त्याच्या घरी येतात. रमाला अंथरुणावरती झोपवलेलं असतं. त्याला आता कडकडीत असा ताप भरलेला असतो, अंग थरथरत असतं आणि परिस्थिती त्याची पूर्ण खालावलेली असते. त्याला तो एवढंच बोलत असतो, अरे ती शिकार नाही आहे, अरे तो डुकर नाही आहे, ती भूताटकी आहे, भूताटकी. आणि जोरजोरात ओरडायचा आणि तो बेशुद्ध झाल्यासारखा अचानक गप्प व्हायचा. सगळेजण आता विचार करू लागतात की नक्की काय प्रकार हा घडला आहे त्यांच्या बाबतीमध्ये, कारण साथीदारांनी सगळी घटना आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगितलेली असते. आता सगळेजण ठरवतात की आजची रात्र जाऊ दे, उद्या आपण त्या नदीमध्ये जाऊन जो काय प्रकार घडला आहे तो पाहूया.
रात्र कशीबशी निघून जाते. दुसऱ्या दिवशी वाडीतली 4-5 जणं तो प्रकार पाहण्यासाठी म्हणून नदीमध्ये जातात आणि तिथे लांबूनच पाहतात तर तो डुकर अजूनही थेट तसाच उभा असतो 4 गोळ्या लागून आणि सताट त्याचे डोळे उघडे असतात आणि तो पाहत असतो. हे सगळेजण घाबरतात, परंतु डेअरिंग करून करून ते नदीच्या पायवाटेने त्या डुकरापर्यंत पोहोचतात आणि बघतात तर काय, डुकर मेलेला असतो, परंतु तो थेट पाण्यात उभा असतो आणि ते त्या डुकराला सर्वजण हाताने धक्का देतात. तसा तो डुकर धाडकन पाण्यामध्ये कोसळतो. तो उभा याच्यासाठी असतो की तिथे असलेल्या चिखलामध्ये तो रुतलेला असतो आणि त्याच्या हातापायांची हालचाल ही फार बंद झालेली असते. त्यामुळे एवढ्या गोळ्या लागून देखील तो चिखलामध्ये अधून रुतलेला असतो. त्याचे चारही पाय चिखलामध्ये रुतलेले असल्याकारणाने त्याला त्या चिखलातून बाहेर पडता आलेलं नसतं आणि म्हणून तो थेट तिथे उभा असतो. आता ही सगळी गोष्ट त्या शेजाऱ्यांच्या लक्षामध्ये येते आणि सगळेजण पुन्हा एकदा घरी येतात आणि ही घटना सांगतात सगळ्यांना की अरे तो डुकर त्या चिखलामध्ये रुतलेला, त्यामुळे तो तिथे उभा होता आणि तुम्हाला वाटलं की ती भूताटकी आहे म्हणून, ती भूताटकी नाही, ही सत्य घटना आहे. आता रमाची जी परिस्थिती आहे ती खूप खालावलेली असते. त्याला घराकडे डॉक्टर आणतात, त्याच्यावरती उपचार करतात, परंतु त्याची मनस्थिती फार बिघडलेली असते. दिवसेंदिवस त्याची परिस्थिती खालवत जाते. तो एवढंच ओरडायचा, ती भूताटकी आहे, ती भूताटकी आहे, तो डुकर नाही आहे, ती शिकार नाही आहे, चला चला पळा घरी चला, असं जेवढं बोलायचं आणि तो असं बेशुद्ध झाल्यासारखा. हळूहळू त्याची परिस्थिती खूप बिघडत जाते. एक आठवडा जातो, त्याचे हातापायाचे अगदी अशा काड्या होऊन जातात. धष्टपुष्ट असलेला तो रमा शिकारी शेतकरी अतिशय वाळून जातो आणि एकच बोलत असतो की ती शिकार नाही आहे, ती भूताटकी आहे, ती भूताटकी आहे. हळूहळू आणि एक दोन वेळा त्यांच्यावरती उपचार केले जातात डॉक्टरांना आणून देखील, पण उपचारांना रमा काय प्रतिसाद देत नसतो. अखेर आठवडाभरानंतर रात्री 10 वाजता रामाची प्राणज्योत मालवते आणि सगळ्यांना फार दुःख होतं की त्या डुकराच्या शिकारीपायी हे रमाचा प्राण गेलेला आहे. डुकराची शिकार आमच्या रमाच्या जीवावरती बेतलेली आहे. आमच्या सगळ्या चुकीमुळे आज रमाला प्राण गमवावे लागले, याचं सगळ्यांना दुःख असतं. मग रमावरती अंत्यसंस्कार केले जातात आणि त्यानंतर मग जयराम काका घरी येऊन आपल्या दादाला म्हणजे मोठ्या भावाला सांगतात की दादा, असा असा प्रकार झाला, मी रमाला सांगितलेलं की त्या डुकरावरती तू गोळी चालवू नको, तरी देखील त्याने गोळी चालवली. दादा म्हणतात, अरे मी तुम्हाला परत परत सांगत होतो की आपल्या शेतामध्ये शिकार होत नाही, रक्तपात होत नाही, कारण आपल्या शेतामध्ये ब्राह्मणाचं स्थान आहे म्हणून. आणि म्हणूनच हा प्रकार रमाच्या बाबतीमध्ये घडला.
तर मित्रांनो, अशी एक हृदयद्रावक घटना रमाच्या बाबतीमध्ये जी घडली ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कथा आवडली असेल तर कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे यापुढची एक भयानक कथा, सत्यकथा, एखाद्या व्यक्तीचा अनुभव आपल्याला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.